अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मंगळवारी येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला कोणते पदार्थ खावेत, यामुळे तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात व कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची आराधना करतात व पूजा करतात. विनायक चतुर्थी जर मंगळवारी आली असेल तर अशा चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. जी कोणी व्यक्ती अंगारकी चतुर्थीचे व्रत करते त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान गणेशाची पूजा करावी. त्यांना जास्वंदाचं लाल फूल खूप प्रिय असल्याने ते फूल व्हावे. तसेच गणपती बाप्पाला दुर्वा तसेच मोदकाचा नैवेद्य द्यावा. या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार अथर्वशीर्ष वाचू शकता. तसेच ओम गण गणपती नमः या मंत्राचा देखील तुम्ही 108 वेळा किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही जप करू शकता. तर आपण आज बघणार आहोत अंगारकी चतुर्थीला काय खावे, यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ देखील आपल्याला लवकर मिळेल. तुम्ही या चतुर्थीला फलाहार करा, दिवसभर फळे खा, म्हणजे केळी, सफरचंद तसेच विविध फळे खाऊ शकता. चतुर्थीचे व्रत करताना तुम्ही काळ्या मिठाचा वापर न करता सैंधव मिठाचा वापर करा. तसेच या दिवशी तुम्ही आहारामध्ये दूध, खजूर, शेंगदाणे हे पदार्थ खाल्ले पाहिजेत, यामुळे तुम्हाला थकवा देखील जाणवणार नाही. उपवास काळात शरीरातील पाणी कमी होऊ देऊ नका, भरपूर पाणी प्या. तसेच तुम्ही नारळ पाणी देखील घेऊ शकता, यामुळे शरीरात पाण्याचं प्रमाण नियंत्रित राहतं व थकवा जाणवत नाही. तुमचा उपवास नसेल तरीही या दिवशी तुम्हाला सात्विक अन्नपदार्थच खायचे आहेत, तसेच घरामध्ये करायचे आहेत. उपवास सोडताना देखील तुम्ही कांदा, मुळा, गाजर असे जमिनीखाली उगवलेले कोणतेच भाज्या खायच्या नाहीत. संकष्टी चतुर्थीला चुकूनही मांसाहार करायचा नाही. या छोट्या छोट्या चुकांमुळे गणपती बाप्पा आपल्यावर नाराज होतात, यामुळे या चुका टाळणं महत्त्वाचं असतं. तसेच संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरच तुम्ही उपवास सोडू शकता. जेवणामध्ये देखील कांदा, मुळा या गोष्टींचा समावेश करू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा, लाईक करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, परिवारामध्ये शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.